प्रत्येकाला पाहिजे. त्यांनीच या महाराष्ट्रात राहायचं, त्यांनीच राहायचं महाराष्ट्रात. कर्नाटकी कसा चन्नप्पा चन्नगौडा, तो काय खळ्यातून गेलो काय सावली बादली त्याची? परत म्हणायचं नाही चन्नप्पा चन्नगौडा, माका राग येता. मालवणीत घाल, गाळी घाल माका चाला, कारण मालवणी सुद्धा आमची भाषा आहे. हो ताई, आमची मालवणी भाषा अशी आहे, त्याच्या तोंडात मालवणी माणसाच्या गाळी येतले प्रेमान. तुम्ही बघा, लिहून ठेवा, मालवणी माणसाच्या तोंडात गाळी सहज येतात, सहज गाळ येतले, पण त्याच्या मनात पाप नाही, प्रेमान. मी आता चांगलो गातोय ना, बघा पेटी वाजवते, एक तरी कोणतरी मालवणी असतो बघा, बक्षिसावर देतो, माझी वावा करणार, पण म्हणणार, जाताना म्हणणार, "ए बुवा काय जबरदस्त पेटी वाजवता, गोड आवाज, गोड गाता, जबरदस्त, जबरदस्त आवाज पण वर वर लावता आणि बहिणारो तो पेटी वाजवताना जबरदस्त." म्हणजे एक सहज बघा तुम्ही, सहज बोलता बोलता बोलता, आमची मालवणी आहे ती, गाळी नाही, ती गाळ नाही. आता ह्यो बोलताना हेका सुद्धा बोलणार बघा, काय गुंडू बुवा, भारी पेटीत नेल्या, भारी पेटीत नेल्या. दादा, अशोक दादा इल्यावर एकदम पैसे मिळायला लागल्यावर बहिणारो खोळावलो, आई शपथ म्हणणारच ते, त्याच्यात काय विषय नाही. पण भारदस्त बोलला आणि अध्यात्माचा सध्याच्या घडीला बादशाह बहिणारो एक नंबर म्हणजे गुंडू सावंत म्हणणार. ह्या मालवणी आहे, तुका गाळ नाही. माका पण म्हणणार, बहिणारो काय पेटी वाजवतो. मालवणी भाषा ती. त्याच्या दिवशी आमका स्वाभिमान आहे. मी माझ्या मालवणीमध्ये जन्म घेतला, मातृभाषा माझी मालवणी समजतो मी. एकदा मालवणी भाषेसाठी एकदा टाळ्या वाजवा जोरदार. म्हणून अशोकदादांकडनं हे 2000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, जोरदार टाळ्या वाजवा. पाहिला? अडीच, 500 ॲड करा. बघा, गरीब माणूस मी रे, तुका दोन दिले नी, दादांका जाईल, दोन दिले, त्याच्यात सांगतात आणि 500 घ्या, ॲड करा. असे आता ते ॲडच करत राहणार. म्हणून दादा, तुम्हाला उदंड आयुष्य मिळो. ठीक आहे, दादांचा आता वाढदिवस आहे. दादा, फक्त 5च मिनिट, नंतर आपण वाढदिवस जंगी आपण या ठिकाणी दोन्ही बुवा मिळून आपण स्वागत करूया तुमचं, साजरा करूया. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं एक गाणं म्हणतो आणि नंतर वाढदिवस. चालेल ना दादा? चालेल? हिंदू हृदय सम्राट वीर, महाराष्ट्राचा टायगर, एकच टायगर, स्वाभिमानी नेता. काँग्रेसचे पाय धरणार नाही म्हणजे नाही. आयुष्यभर शब्द पाळला ते बाळासाहेब. यांच्या टाळ्या वाजवा.
हिंदू हृदय सम्राट वीर. माझ्या आयुष्यात पाहिलेले दोन वाघ मी ज्यांना मानतो, मराठी माणसासाठी त्यांनी आपल्या धर्मासाठी त्याग केला, ते दोन माझ्यापासून मनापासून मी वाघ मानतो, ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि दोन म्हणजे धर्मवीर आनंद दिघे. यांच्यासाठी टाळ्या झाल्याच पाहिजे. म्हणून हिंदू हृदय सम्राट वीर, महाराष्ट्राचा टायगर, बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार. हो, जशी शिवरायांची तलवार तशी शब्दाचा शब्दा शब्दांचा करुणी मार, भला भल्याना करायचे गार. असा युग पुरुष वीर, असा युग पुरुष वीर, योद्धा होता धुरंधर. असा युग पुरुष वीर, योद्धा होता धुरंधर. बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार. पुण्याच्या पुण्यभूमीत अंकुर तो रुजला बाळासाहेब. पुण्याच्या पुण्यभूमीत अंकुर तो रुजला. काळाचे वादळ दिवाळीत दिवा तो बुजला. ऐन दिवाळीमध्ये बाळासाहेब आपल्याला सोडून गेले. बाळासाहेब परत या, परत या, परत या, असा एकच जल्लोष झाला. दास विनोद चव्हाण शिवतीर्थावर तो रडला. म्हणून म्हणतो, हिंदू हृदय सम्राट वीर, महाराष्ट्राचा टायगर, हिंदू हृदय सम्राट वीर, महाराष्ट्राचा टायगर बाळासाहेब. छत्रपती शिवाजी महाराज की, सर सेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, जनसेवा प्रामाणिकपणे करणारे आमचे आमदार अशोक दादांचा, अशोक दादा पाटील साहेबांचा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. वाढदिवस साजरा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या ठिकाणी माझी विनंती आहे सर्व रसिकांना, रसिक मायबापांना विनंती, आपण कृपया जाऊ नये. एक 2-5 मिनिटामध्ये आम्ही या ठिकाणी कार्यक्रम सत्कार समारंभ घेत आहोत. प्रथमतः त्या ठिकाणी ताडी सम्राट आणि आमदार सर्वांचे लोकप्रिय आमदार सन्माननीय श्री अशोकदादा पाटील यांना विनंती करेन, आपण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल सर्व रसिक मायबापांच्या वतीनं, त्याचबरोबर शिवसाई मित्र मंडळाच्या वतीनं.